बैलगाडी घेऊन आलोय काटोनात. काल लक्षात नव्हतं, पण हरण्याला आज लक्ष करून आणलंय. आणि खातोय तो इथं गवत. आणि आपल्या गाया, त्याची आई कुठं चरती? हे बघा, इकडं समोर कुठंतरी गाया चरत होत्या. हा आहे बघा, एक माझ्या बोटापाशी एक तांबडी गाय दिसते ना, तर तिथं त्याची आई, तिथं म्हणजे त्याच्या पुढं असेल त्याची आई कुठं. हरण्याला बांधलं इथं. बैलांना आता डायरेक्ट कामालाच धरायचे, त्यांना सकाळी चरायला बांधलं होतं, त्यामुळे आता डायरेक्ट कामाला. ह्याच्यातलं आणलं मी बटाट्याचं बियाणं, कमी पडत होतं त्याच्यामुळं अगोदर बैलगाडी रानात नेतो, बटाट्याचं बियाणं खाली करतो. मग हे छोटं आवत आणलं आहे, ज्याला मी रस्सी आणि गोणी गुंडाळली ना, हे छोटं आवत आणलं आहे. ह्या छोट्या आवताने आज बटाट्याला माती लावून घ्यायची. आज बटाट्याच्या दोन गोण्या शिल्लक आहेत बैलगाडीत. एक इथं खाली गेली गोणी, बाकी ही इथं गोणी खाली गेली, कॅरेट खाली. असं मी म्हणजे थोड्या थोड्या अंतराने कॅरेट वगैरे खाली करत गेलो आहे. आणि ही काय इथं हा बघा, समोर आपल्या गाया चरत्यात हरण्याच्या आईन त्या इथंच होत्या, मग झाडात दिसल्याच नाहीत मला, इथंच आहेत त्या गाई, इथं आहेत. आणि पप्पा बी इकडंच आहेत समोर. ते बघा तिथं आईच्या मागं तिकडं बसलेत पाणी पित. आऊत झुपलाय असं व्यवस्थित, म्हणजे मगा झुपलंय. मी एवढी माती लावली पण, म्हणजे एक 25% शेत असेल, 25-30% शेत, तर तेवढ्याला माती लावली. पण आज काय जास्त माती लावली नाही, थोडी थोडीच लावली, म्हणजे हिशोबात माती लावली, जास्त काय नाही लावली. तर दम्मा दम्मानेच माती लावतो, म्हणजे जर बटाटे लावायचे होतील तोपर्यंत, मग तोपर्यंत माझं पण माती लावायची होईल. यार बैलांचे केस कापीन म्हणलं होतं, पण काय लक्षच नाही. आपले जनावरं तिकडं खाली चरतात, ते काळे नाही, काळे दुसऱ्याचे आहेत. काळ्याच्या साईडला तिकडं लिंबात झाड आहे खाली, तिकडं आपले जनावर चरतात. आणि मी इथं माती लावतोय. एवढं रान आहे ना काळं, सगळं रान माती लावायचं, त्याच्यातलं एवढं बैल उभं आहेत ना, बैलापासून डाव्या बाजूला एवढं रान माती लावलंय मी आतापर्यंत. संध्याकाळपर्यंत होईल नाही सांगता येत नाही. आज बी यायला उशीर झाला होता, आज रानात यायलाच 1:30 वाजली होती. इकडे आहेत आपले जनावरं जे गंगा भुसकट खाते, बाकी शुभश्री तिकडं झाडात, इकडं वृंदा, राणी, देवशेनी. हे जुने वेगळीकडे चरतात आणि नवे तिकडं चरतात वेगळीकडं खाली नदीकडं. खायला आता चारा कमी हिरवा राहिलाय, म्हणजे थोडा थोडा चारा आहे. ते तिकडं सीत आणि कापरे. ए मार नको. असे एवढ्या अंतराने बटाटे लावलेले आहेत. एक विधभर अंतर आहे दोन्ही बटाट्याच्या मध्ये, इकडं विधभर अंतर आहे. ऐक रे सरज्या, थांब.
आपले जनावर बराच वेळ ह्या लिंबा झाडापाशी चढून चरून आता तिकडे गेलेत. पाणी वगैरे पिलेत, काही पाणी पितेत, काही पाणी पिऊन चरायला लागलेत. मग पप्पा इथंच चारणार जनावर. ती एक विहीर आहे तिथं सिमेंटची, त्या विहिरीपाशी म्हणजे जवळच आहे, तिथंच आपल्या एरियातच चारायचे. आत्ता 3:15 वाजलेत. 5 वाजता आणखीन 2 तास चारायचे, मग 5 वाजता रिटर्न निघतात जनावरं. तर 5:30 5:45पर्यंत पोहोचतात. कधी कधी 15 मिनटात पोहोचतात, कधी आरामात आले तर अर्धा तास लागतो जनावरांना घरी यायला. बैलाला आता सोडले, थोडं खाल्लं वगैरे ना, खायला तर एवढं काय जास्त नाही इकडं, पण फ्रेश होते ना जरा मोकळं फिरल्यावर, मग फ्रेश होते. तोपर्यंत आईचं आणि त्यांचं पण बटाटे लावून होते. म्हणजे आणखीन माती लावलं होती जागा बरीच, 10-12 लाईनी होत्या, पण म्हटलं तोपर्यंत आईन त्या लावत्यात. पण बैलांनी गाडी पाडली, ह्याचा जुवाचाच बाहेरून धक्का दिला चिमण्याने, गाडीला पडली खाली. हरण्याची जागा बदलली, त्याला आता जागा बदलून बांधलं हरण्याला. बैल एवढं काय खायला नाही जास्त, पण थोडं मोकळं होतील. बसायचं असेल तर बसेल चिमण्या, नाहीतर थोडं मोकळं होतील. आता खायले थोडं थोडं बैल पलीकड. चिमण्याला सवय आहे, म्हणजे गेल्या वर्षी विजय कामाला होता ना, त्यावेळेस मी चिमण्याला आणायचो इकडं गायासोबत बांधायला. सर्जाला कधी नाही आणलं गायासोबत चरायला. आपण बटाटे किती एकर लावलेत आणि आणखीन काय लावलं शेतात, कमेंट आहे. तर दादा आपण बटाटे भरपूर लावलेत, आणखीन दुसरं काय लावलं नाही शेतात, अद्रकच आहे फक्त. आता गहू पेरायचा आहे, बटाटे लावून झाले ना मग 1-2 दिवसात गहू पेरतो. जनावरांसाठी मका पेरायची, थोडा ताक पण टाकायचा आहे जनावरांसाठीच. ज्वारी यावर्षी बहुतेक नाही पेरायची, कारण की उशीर झाला, आता उशीर झाला. आणि उशिरा जर ज्वारी पेरली ना तर म्हणजे पाखरं पण खातात आणि येत पण नाही उशिरा, तर त्याच्यामुळे आता ज्वारी नाही पेरायची यावर्षी. आणि जनावरांना कडबा, तर आपण कडबा म्हणून आता मका वगैरे पेरू. मका आता पेरायची एक 5-6 दिवसांनी, बटाटे लावून झाल्यावर. परत हिरवा चारा आणखीन करू आपण, मेथी घास लावू जनावरांसाठी. तर आणखीन बाकी काय नाही, गहू आणि हरभरे थोडेसे पेरायचे खाण्या इतके. तरी बटाटे आपले तरी म्हणजे सध्या काढाय आलेत ना ते 2 एकर, पलीकडे 1 एकर लावलं, 3 एकर आणि चौथा 4 एकर बटाटे आपण सध्या तरी लावलेत, आणखीन 1 एकर लावायचेत. आता अर्धा पाऊण तास झालं, म्हणजे बराच वेळ झालं बैल खातेत. आता आव झोपतो, आता नाही झोपला ना आज व्हायचंच नाही, आणि आज तर व्हायला पाहिजे, कारण की उद्याच्या थोड्यासाठी परत यायला नको इकडं.
त्याच्यामुळे आता झोपतो. हरण्याची जागा नाही बदलत, खातोय हरण्या. तर बैल झोपले होते, म्हणजे साईड बदलून झोपले होते बैल. चिमण्या अगोदर उजव्या साईडला होता, आता लेफ्ट साईडला घेतलाय. आता माती लावायची झाली. आता थांबलोय मी, कारण की मला ज्या लाईनला माती लावायची ना त्या लाईनला आईचे बटाटे लावायचे चालू आहेत. आई बटाटे लावते ना, तर त्याच्यामुळे थोडं थांबलोय मी. आज तर माती लावायची झाली बाबा, बरं झालं, उद्याच्याला यायची गरज नाही पडली. आणि आज कसं सगळे वेळेवर कामं होते ना, आज काल उशीर झाला होता ना, आज होतील वेळेवर कामं. आज बटाटे लावायचे पण लवकर वेळे होतील आणि माती लावायची वेळेवर होईल, म्हणजे लवकर घरी जाईन आज मी. हरण्याची जागा बदलली, बैलगाडीला होता, आता पलीकडे बांधलाय, म्हणजे खाईल थोडा वेळ. झाली सगळी माती लावायची, बटाटे लावून बी झाले. आता आम्ही जातो घरी. असे झालीच. गाडी पॅक केली, उरल्यालं बिया बटाट्याच बियाणं कॅरेट भरलेत. हरण्याला बैलगाडीला बांधतो आणि जातो घरी. आतापर्यंत आपण 4 एकर बटाटे लावलेत आणि आता आपलं बटाट्याचं बियाणं संपले. आता नवीन आल्यावरच बटाटे लावायचे. नवीन बियाणं कधी येईल आता सांगता येणार नाही, पण नवीन बियाणं आल्यावर मग बटाटे लावू. बैल मस्त चरतात, कामाला चालले ना काय पण खातात. आता सरजा मस्ती करत नाही, काय नाही, म्हणजे किती आता अर्धा तास मस्ती नाही करता, अर्धा तास असं चालला ना, चरला की मग मस्ती करायला लागतो. आता कामाला चाललेत ना. चिमण्याचं काय झालं, चिमण्या कधी मस्ती करत नाही, कारण की त्याला लहान वयातच काम पडलं. आपला विजय गेला ना की लगेच त्याला काम पडलं ना, तर त्याच्यामुळं. नाहीतर तो आधी मस्ती करायचा कामाच्या आधी, पण त्याला काय होतं, लोड जास्त होतं दिवसभर कामाचा. सर्जा मोठा बैल आहे ना, तर त्याच्यासोबत चिमण्याला म्हणजे कामाचा लोड होतो. जास्त काम असेल तर आपण लोड ॲडजस्ट पण करतो की सर्जावर जास्त लोड देतो. पण चिमणे किती केलं तरी लहान आहे ना, मग थकतो जरा, त्याच्यामुळे मस्ती जास्त करत नाही आता. नाही तर लहानपणी करायचा मस्ती, उलट सर्जाला मारायचा लहानपणी. लहान होतं ना त्यावेळेस, म्हणजे कामाला जास्त आपण वापरत नव्हतो ना त्याला, तर त्यावेळेस सर्जाला मारायचा, इतकं मस्ती करायचा. तर मी चाललो बैलगाडी घेऊन घरी, हरण्याला घेतले मागं, आपल्या गाया पण चालल्यात घरी. मला जास्त उशीर झाला. गंगा वासराला ओळखते, ह्या बाकीच्या पाठीमागं थांबल्यात. गंगा इकडे बघते, ती वासराला ओळखते ना, माझ्या वासरू इकडे कसं काय आलं. शुभश्रीच्या गळ्यात लाकूड बांधले इकडं एका बैला सोड. ए गंगा पळ तिकडे. ती कन्फर्म करते वासाने तिचं वासरू आहे का. आता ती माझ्या मागच येणार, बाकीच्या तर चालल्यात बरोबर. गाय एक सोबत चालायला पाहिजेत ना, एक कळप करून, दोन पुढं दोन माग, असं नाही व्हायला पाहिजे. गंगू गंगा गाईला विश्वासच नाही ना, लगे वासरा मागं आली. तिला विश्वासच बसला नाही, तिला वाटलं कुठं विकायला घेऊन चाललोय वासराला. सगळा ग्रुप माग आणि ती एकटीच पुढं आली. हे वासरू येताना किती व्यवस्थित चाललं, गाडी मागं पळत होतं, आता पाठीमागे ओढ घेत आहे, म्हणजे पाय रुतवत आहे खाली रस्त्यावर, ते बळच चालल्यावानी करते. आणि येताना किती व्यवस्थित येत होतं, तिची गाय माग आहे ना त्याच्यामुळं. आणि गाईला अशी अडचण आहे की ग्रुप सोबत येऊ का वासरासोबत येऊ, ही अडचण आहे. गाय पाठीमागे थांबते की मग थोड्या वेळाने पळत येते. आता 7 वाजलेत, अंधार वगैरे सगळा पडला. उन्हाळ्यात त्या टायमाला पण उजेड असायचा. आता धारा वगैरे झाल्यात सगळ्यात, जरशा गायांच्या झाल्यात, गिरच्या झाल्यात, गावरांचे झाले. आता गायांना खुराक ठेवलंय. खुराकात गंगी शेंगदाणा पेंड जास्त खात नाही, त्याच्यामुळे त्याच्यात शेंगदाणा पेंड थोडीच टाकली गंगेच्या खुराकात. आणि ती खुराक असं दुसऱ्या गायांसारखं फास्ट नाही खात, तर दमाने खुराक खाते. आता बघा थोडा घास तोंडात घेते, वर घेते, चावते. गंगी सगळ्यात लेट खुराक खाते, म्हणजे गंगेला खुराक खायला लय वेळ लागतो. बाकीच्या गाया पटपट खातात. तिचा स्पीड लय कमी गंगाचा, पहिल्यापासूनच तिचा स्पीड लय कमी खुराकाचा. बघा आता ती तोंडातलं थोडंफार खाली सांडते वगैरे, लय दमाने खुराक खाणार गाय, जास्त वेळ लागतो हिला. चला आता गोठ्यातले जर सगळे कामं झालेत, बैलांनी पण खाल्ले आता, तर त्याच्यामुळे गोठ्यातले सगळे काम झालेत. आता जेवण करायचं आणि झोपायचं. आज तर एकादश आहे, फराळ करायची आणि झोपी जायचं.